बाहेर पाऊस, थंड वातावरण आणि घरामध्ये गरमागरम धपाटे कोणाला नाही आवडणार, आणि ते सुद्धा शेंगदाण्याची चटणी आणि दही सोबत. चला करूया पटकन रेसिपीला सुरुवात. अतिशय पौष्टिक असे हे धपाटे आहेत. तर इथे मी जरा वेगळ्या पद्धतीने धपाटे करतेय, तर रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा आणि असेच गरमागरम धपाटे पावसामध्ये खात राहा. तर याच्यासाठी मी रवा घेतलाय, ज्या वाटीने प्रमाण घेतलंय त्या वाटीने सांगते. अर्धी वाटी रवा घेतलाय, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय, त्यानंतर 2 वाट्या त्याच वाटीने ज्वारीचं पीठ घेतलंय. ज्वारीचं पीठ जरा जास्तच घ्यायचं, तर मी 2.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पोहे भिजवून ठेवलेले मी अर्धी वाटी आधीच सुरुवातीला व्यवस्थित धुवून भिजवून ठेवायचे आणि मग ते व्यवस्थित चांगले भिजतात आणि मग नंतर पोहे सुद्धा टाकायचे आहेत. ह्याच्यामध्ये बारीक एक कट चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर कांदा खूप बारीक कापून घ्यायचा आहे. तशीच कोथिंबीर खूप बारीक चिरलेली आणि जास्त प्रमाणात टाकायची आहे. तुम्हाला मेथी वगैरे आवडत असेल तर ती सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. मग ह्याला मेथीचे थालीपीठ म्हणता येईल, पण मी इथे फक्त कोथिंबीर टाकली आहे. त्यानंतर इथे 7 ते 8 मिरच्या, हिरव्या मिरच्या, त्याच्यामध्ये लसूण 14 ते 15-16 लसूण आणि जिरे एकत्र वाटून टाकलेला आहे. तर लसूण थोडासा जास्तच घ्यायचा आणि तुम्ही प्रमाण कसं घेणार आहे त्यानुसार म्हणजे तिखटचं प्रमाण किंवा लसूणचं प्रमाण कमी जास्त करायचं. तर मी इथे जवळजवळ 8 धपाटे झालेले आहेत छोट्या छोट्या साईजचे. तर त्यासाठी इतकं मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या आणि 14 ते 15 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हळद टाकायची इथे. त्यानंतर मी इथे चवीसाठी धनेपूड टाकलेली आहे. थोडासा एकदम लाईट गरम मसाला सुद्धा, गरम मसाला पावडर ॲड केलेली आहे खूप कमी प्रमाणात. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकायचे. आता एवढ्या पिठाला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं टाकायचं. व्यवस्थित पाणी घालून, थोडं थोडंसं पाणी घालून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचंय. जसं आपण भाकरीचं किंवा चपातीचं पीठ मळतो सेम तसंच. तर म्हणजे हे असं पूर्ण असा गोळा नाही होत ह्या पिठाचा, कारण सगळं आपण मिक्स केलेलं जिन्नस असतं म्हणून. तर एक त्या पिठासारखं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये मी कशी पीठ मळतीये. तर थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. असं पावसाच्या दिवसात वेगवेगळं खायला खूप मजा येते. तसंच गरमागरम धपाटे आणि इतके चवीला छान लागतात ना, कारण ह्याच्यात पोहे, रवा आणि वेगवेगळी पिठं असतात. तुम्ही नाचणीचं, बाजरीचं पीठ तुमच्याकडे असल्यास ते सुद्धा घालू शकता. तर इथे मी माझ्याकडे जेवढे पीठ आहेत तेवढे घातलेले आहेत. थोडंसं नाचणीचं, थोडंसं ज्वारीचं पीठ टाकलं की एकदम खमंग असे अजून थालीपीठ होतात. पण तरी सुद्धा हे सुद्धा चवीला काही कमी लागत नाही. खूप सुंदर, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. दही जास्त थंड नाही घ्यायचं, एकदम ताजं दही आणि फ्रेश दही घ्यायचं नेहमी. जर फ्रीजमध्ये असेल तर ते अर्धा पाऊण तास आधीच बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे जास्त थंड नाही लागणार. पावसाळ्याच्या दिवसात सर्दी वगैरे होण्याचे चान्सेस असतात. तर बघा, मी इथे पीठ मळून ठेवलेलं आहे. तर आता ह्याची करण्याची प्रोसिजर सांगते. पोळपाट घ्यायचं, म्हणजे जे आपण चपाती लाटताना खाली घेतो ते पोळपाट घ्यायचं. त्याच्यावर एक तुमच्याकडे रुमाल असेल, म्हणजे आता मी हा पुरणपोळी आणि धपाटेसाठीच ठेवलेला आहे हा कपडा, तसा कपडा घ्यायचा. पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि हा पूर्ण कपडा भिजवायचा आहे आपल्याला. तर तुम्ही एकदाच नळाखाली सुद्धा भिजवू शकता, पण मी असा भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे, जसं आपण भाकरीला वगैरे घ्यायचो, व्यवस्थित मळून तो गोळा घ्यायचा आहे. ऑलरेडी आपण पीठ मळलंय तरी सुद्धा असं मळायचं आहे आणि ओला हाताच्या साहाय्याने आपल्याला हा थापून घ्यायचा आहे. म्हणूनच ह्याचं नाव थालीपीठ असं म्हटलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण शेवटपर्यंत बघा. ह्यातला थापण्याची प्रोसिजर कशी आहे. थोडासा ओला हात घ्यायचा आणि असं थापायचं. परत आपल्याला वाटलं पीठ चिटकतंय तर परत एकदा ओला हात करायचा आणि परत असं थापायचं आहे. सर्व बाजूनी पातळ असा थापून घ्यायचा आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम असा थापून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशी थापते आहे. मध्ये जास्त जरा आधी थापून घ्यायचा आणि मग साईडला स्प्रेड करायचा. तर इथे बोटांच्या साहाय्यानेच आपल्याला हे धपाटे असे व्यवस्थित थापून घ्यायचे आहेत. तुम्ही Smita's vlog चॅनलला नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Smita's vlog चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धपाटे करतानाच आपल्याला तवा फास्ट गॅसवर तापत ठेवायचा आहे. तुम्ही ॲल्युमिनियमचा तवा घ्या आणि ह्याच्यामध्येच आपल्याला धपाटे बनवायचे आहे. नॉनस्टिक वर वगैरे जमत नाहीत हे. आणि याला असे बोटाच्या साहाय्याने होल पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला ह्याच्यामधून एक एक थेंब फक्त तेल सोडायचं आहे आणि ते व्यवस्थित भाजलं सुद्धा जातं. तर तवा व्यवस्थित तापलेला आहे, जराशी तेल टाकायचं कारण हा पहिला धपाटा आहे म्हणून. त्यानंतर ह्याला टाकण्याची प्रोसिजर अशी आहे, कपड्यासकट त्याला उचलायचं आहे आणि तव्यावर टाकायचं. त्यानंतर 1 सेकंदच्या आत पटकन आपल्याला कपडा वर वर अलगद काढून घ्यायचा आहे. बघा, हे कपड्याला पण पीठ चिटकत नाही किंवा कपडा जो रुमाल असतो तो सुद्धा तव्याला चिटकत नाही. खूप सुंदर होते ही रेसिपी. तर इथे बघा, आता हे भाजतंय आणि फास्ट गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे दुसरा लगेच आपण तयार करून घ्यायचा आहे.
उलथण्याच्या मदतीने आपल्याला व्यवस्थित असा हा पहिला असल्यामुळे थोडासा खाली चिटकला जाऊ शकतो, तर त्याच्यानंतरचे एकदम परफेक्ट होतात आणि हा पण परफेक्ट झालेलाच आहे. तर इथे पलटी करून घ्यायचं आहे, व्यवस्थित भाजायचं आणि जे होल आहे त्याच्यामधनं आपल्याला फक्त एक एक ड्रॉप असं तेल सोडायचं आहे. दोन्ही साईडला व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून कच्चं राहायला नको. उलटण्याच्या साहाय्याने थोडंसं हलकं प्रेस करत करत आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. दुसरा सेम आपल्याला तसाच भाजून घ्यायचा आहे. असे करत करत आपल्याला सर्व थालीपीठ किंवा धपाटे व्यवस्थित बनवून घ्यायचे आहेत आणि गरमागरम आपल्याला सर्व करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व धपाटे बनवून घ्यायचे आहेत आणि त्यासोबत शेंगदाण्याची चटणी, दही, लोणचं किंवा सॉस यासोबत तुम्ही छान असे सर्व करू शकता. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर हे असे पौष्टिक धपाटे आणि थोडेसे कमी तिखट बनवायचे, म्हणजे लहान मुलं घरात असतील ते सुद्धा अगदी आवडीने खातील. गरमागरम झाल्यानंतर लगेचच जेवायला बसायचं आणि छान अशा धपाट्यांचा आस्वाद घ्यायचा. बाय.